नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. कोमलचं लग्न मोडू पाहणाऱ्या सावनीचा सागरच्या साथीने मुक्ता कसा पचका करते आणि कोमलला बघायला आलेल्या पाहुण्यांपेक्षा उत्तम व ओळखीतला जोडीदार एकविरीच्या कृपेने कशा प्रकारे कोमलसाठी स्थळ म्हणून येतो आणि मुक्ता पुन्हा एकदा इंद्राची बेस्ट सून ठरते. आता हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आतापर्यंतच्या भागांमध्ये आपण पाहिलं होतं की कोमलला पाहुणे बघायला येतात. कोमल छानपैकी ड्रेस तयार करते आणि तो ड्रेस घालून देखील ती तयार झालेली असते. परंतु आता इथे सावनी विचार करते की काही झालं तरीही मला कोळी कुटुंबामध्ये दुखाचं सावट आणायचं आहे. कारण ती सावनी विचार करते, आता मला या गोळी तिच्या पोटात जायला हवी आणि म्हणजे जर ही गोळी कोमलच्या पोटात गेली तर गडबडीत कोमल हे सगळं करेल आणि ती फिट होऊन किंवा चक्कर येऊन सगळ्यांसमोर कडेल पळेल आणि मला हे लग्न मोडता येईल. म्हणून आता गडबडीमध्ये पटकन कोमल जेव्हा तयार होत असते तेव्हा सावनी तिला पाणी आणून देते आणि म्हणते की लवकर पाणी पिऊन घे, अगं मुलाकडचे लोक आले आहेत, तुला बोलावे लागणार आहे त्यांच्यासमोर. म्हणून पटकन आता जी डिप्रेशनमध्ये असलेली मुलगी म्हणजेच कोमल ती पाणी पिऊन घेते. ती विचार करते की आता मुलगा पहिल्यांदाच मला बघण्यासाठी येणार, म्हणून मी व्यवस्थित तयार होते. ती कसलाही विचार न करता ते पाणी पिऊन सावनीवर विश्वास ठेवते. परंतु इथेच आता कोमलचा घात होतो. लगेच मुक्ता कोमलला त्यावेळेला भेटायला येते आणि पाहुणे मंडळी आलेली असतात. त्याच वेळेला आता मुक्ता म्हणते की कोमल, हे बघ, अजिबात काळजी करू नकोस, मुलगा आलाय याचा अर्थ लग्न झालं असं काही नाही. म्हणूनच आता ती म्हणते की अजिबात काळजी करू नको, आम्ही आहोत तुझ्याबरोबर, तुला मुलगा आवडला तर पसंत आहे असं सांग किंवा नाही आवडला असेल तरी तसं सांग. मग आता सगळेजण खूप आनंदात असतात कारण नवरा मुलगा हा आलेला असतो आणि सगळे पाहुणे मंडळी भेटतात आणि शकू ही आपल्या इंद्राची लहानपणीची मैत्रीण असते, म्हणूनच ती मैत्रीण असते म्हणून तिला भेटायला येते आणि गळेभेट करते. त्याच वेळेला सागरला या लोकांचा इतका आयुषी वेळ आहे म्हणजेच मम्मीबरोबर इतकी लोकही ओळखीची आहेत असं समजल्यानंतर सागरलाही कुठेतरी या स्थळाबद्दल जरा पॉझिटिव्हिटी वाटत असते. आणि नंतर इथे आता मुक्ता ही लाजल्या कोमलला जवळ घेते आणि म्हणते की अजिबात लाजू नकोस, जे काही आहे ते सगळं व्यवस्थित होईल, तू अजिबात घाबरू नको असं म्हणून ती आता मुक्ता ही कोमलला सगळ्यांसमोर घेऊन येते. आणि कोमलला जेव्हा ती घेऊन येते तेव्हा इथे मुलगा म्हणतो की तुमचं शिक्षण आणि कोमल सगळं काही सांगते. कोमल स्वतःचं नाव, त्याचप्रमाणे घरातली सगळी काही इन्फॉर्मेशन सगळं काही सांगते. त्याच वेळेला आता इथे पाहुणे मंडळी जेव्हा येतात तेव्हा सागरने मुक्ताला कणकावून सांगितलेलं असतं की तुम्ही काही करायचं नाही, तुम्ही फक्त उभं राहायचं आहे किंवा बसायचं आहे. मग त्यावेळेला आता इथे इंद्राने स्वातीने सगळ्यांसाठी चहा आणलेला असतो आणि मग आता इथे तिला चक्कर येते आणि ती खाली पडते. आणि चक्कर आल्यानंतर आता डॉक्टर हा येतो, सागर त्याला फोन बोलावून घेतो आणि मग फोन करून आल्यानंतर इथे इंद्रा घाबरते आणि म्हणते की डॉक्टर, माझ्या मुलगीला काय झालं, तिला असं का होतंय, ती चक्कर येऊन पडली. तेव्हा मग आता इथे ती म्हणते की आमचा बघण्याचा कार्यक्रम चालू असतानाच हे सगळं झालं. त्याच वेळेला आता इथे डॉक्टर म्हणतो की यांना अगोदर फिट वगैरे झाली होती का, यांना फिटचा त्रास आहे. तेव्हा इंद्रा म्हणते की नाही डॉक्टर, असं कधीच होत नाही. अहो, तेव्हा डॉक्टर म्हणतात की यांना तर फिटचा त्रास आहे, मी औषध लिहून देतोय, औषध द्या वेळेवर. मग डॉक्टर निघून जातात. पाहुणे मंडळी म्हणतात की इंद्रा कोळी, वा, तुमच्या मुलाचं व्यवसाय क्षेत्रात खूप चांगलं नाव आहे, तुम्ही खरी माणसं आहात असं मी जाणून होतो, परंतु आता हे तर खूप चुकीचं घडलंय, तुम्ही तुमची मुलगी आमच्या पदरात खोटं बोलून टाकणार होतात का? तेव्हा मग आता हे ऐकल्यावर इंद्रा म्हणते की नाही हो नाही, असं काही नाही आहे. तेव्हा मग आता ते म्हणतात की तुम्ही तर हे आम्हाला काहीच सांगितलं नाही, फिटचा त्रास आहे वगैरे, आम्ही तिला सून म्हणून स्वीकारायला तयार होतो, परंतु आमच्याशी तुम्ही खोटं बोललात, खूप चुकीचं केलं, तुमची मुलगी आमच्या गळ्यात तुम्ही खोटं बोलून मारणार होतात का? तेव्हा इथे आता सागर खूप चिडतो आणि म्हणतो की तुम्ही काही काय बोलताय. मुक्ता त्याला थांबवते आणि म्हणते की नाही, असं काही नाही आहे, तुम्ही प्लीज चुकीचं वाटताय, आमची मुलगी असं काहीच तिला फिट वगैरे येत नाही. तेव्हा मग आता इंद्रा म्हणते की अगं शकू, तू तरी तुझ्या नवऱ्याला सांग, असं बोलू नका, आम्ही खोटं कशाला बोलू, तेव्हा आमची मुलगी जड नाही आहे आम्हाला. मुक्ता म्हणते की हे बघा काका, आम्ही अजिबात खोटं बोलत नाही आहोत, आमच्यासाठी ही आजचा खूप मोठा धक्का आहे, आम्हालाही माहीत नव्हतं की असं कोमलच्या बाबतीत काही घडेल, अचानक हे सगळं घडलंय आणि सगळं मी स्वतः एक डॉक्टर आहे. तेव्हा मग ते म्हणतात की तुम्ही सगळं खोटं बोलताय. आणि मग आता ते म्हणतात की नाही, आम्हाला आता हे सगळं सहन न होण्यापलीकडचं आहे, आम्ही निघतो, असं खोट्या फॅमिलीबरोबर आम्हाला नातेसंबंध जोडायचे नाहीत. हे ऐकल्यावर आता इथे इंद्राला खूप वाईट वाटतं. ते म्हणतात की हे बघा इंद्रा कोळी, सागर कोळी, आमचं हे स्थळ होतं ते मोडलं. हे ऐकल्यावर आता इंद्राला खूप वाईट वाटतं, ती त्या ढसाढसा रडू लागते. ते बघून आता इथे सावनीला खूपच आनंद मिळत असतो. सावनी म्हणते की शाबास सावनी, तुला जे करायचे होते ते केलं शेवटी फायनली, कोळी कुटुंबावर एक घाव घातलास तू. आणि म्हणूनच ती आता खूप खुश असते आणि म्हणते की नाही, काही झालं तरीही आता हे कोळी कुटुंब उद्ध्वस्त होणार. आता कोमलचं आयुष्य तर मी बर्बाद केलं, लकीचं मला करता आलं नाही, परंतु काही अंशी मी सक्सेसफुल झाले. आता या कोमलच्या आयुष्यावर मी चांगलाच घाव घातलाय आणि ती खुश होत असते. तर इथे आता कोमल म्हणत असते की माझ्याबरोबर असं झालं मम्मी, आता माझ्याबरोबर कोण लग्न करेल, माझं हे सगळं असं होतं तर कोणी माझ्याबरोबर लग्नाला तयार होणार नाही. मुक्ता म्हणते की हे बघ बाळा कोमल, अजिबात काळजी करू नकोस, आम्ही सगळे आहोत ना तुझ्याबरोबर, काहीच घाबरायचं कारण नाही. हे असं काही नवीन घडलं आहे असं काही नाही, हे नेहमी नेहमी होऊ शकतो. आज कदाचित आज आपण काहीतरी तुला त्रास झाला असेल, एक काम करूया, आपण काहीतरी तुझ्या टेस्ट करून घेऊया, त्याच्यामधून कळेल की नक्की आज असं काय झालं. आपण डॉक्टरकडे जाऊया, तुझ्या खाण्यापिण्यात काही बदल तर झाले नाहीत ना, म्हणून असं झालं असेल. तेव्हा कदाचित सावनीला तिथे धक्का बसतो आणि सावनीला तिथे धक्का बसतो. ती म्हणते की बापरे, आता हे काय करू मी? ही मुक्ता तर आता कोमलला धीर देण्याच्या नादामध्ये हिच्या सगळ्या टेस्ट करून घेणार. याचा अर्थ जर टेस्ट केल्यानंतर हिच्या पोटामध्ये काही वेगळं आढळलंय असं जाणवणार तर नाही ना, किंवा दुसरं काही तर होणार नाही ना, असा विचार सावनी बाजूला उभी राहून करत असते. नंतर ती मनातच म्हणते की काय हे मुक्ता, ही डिटेक्टिव्ह मुक्ता ना पुन्हा सुरू झाली. प्रत्येक वेळेला हिला या सगळ्या गोष्टीतून छडा लावायचाच असतो का? आता फिट आली याचा अर्थ हिला पटकन जाऊन टेस्ट करायलाच हव्यात का? असं सगळं करते आणि पुन्हा मग मला तोंडावर पाडते. पण आता नाही सावनी, यावेळेला तुला अजिबात तोंडावर पडायचं नाही, कारण तू तुझी बाजू यावेळेला खूप स्ट्रॉंग आहे. काही झालं तरीही तू स्तब्ध राहायचंय, काही करायचं नाही. आता इथे मुक्ताने मात्र तिच्या बाबतीत अगदी सावध पवित्रा घेतलेला असतो. काय करायचंय हे तिला कळत नसतं. तर आता इथे टेस्ट करून घेतल्यानंतर सावनीला भीती वाटते की काही व्हायला नको आणि या माझ्या गोळीचं सत्य मुक्तासमोर यायला नको. तर इथे इंद्रा म्हणते की काय चाललंय माझ्या आयुष्यात, माझ्या घरच्या मुलांना झालंय काय? सागरच्या आयुष्यात जे भोग होते ते त्याने भोगले, त्याच्या आयुष्यात मुक्ता आली, सगळं काही व्यवस्थित झालं. माझ्या लकीचं असं झालं आणि आता माझ्या कोमलचं असं आहे. स्वाती माझ्याच इथे आहे. काय चालू आहे सगळं माझ्या मुलांचं? त्यांच्या आयुष्यात सुख का नाही? मी आई म्हणून कुठे काही कमी पडले आहे का? एकविरे आई, माझं काही चुकलं असेल की तुझी सेवा मी केली नाही किंवा काही कमी झालंय असं म्हणून ती खूप रडत असते. विचार करते की मी आता मला हे सहन होत नाही, माझ्या प्रत्येक मुलाचं हे सगळा त्रास मला नाही सहन होत, मी काय करू असं म्हणून आता ती खूपच त्रासामध्ये असते. तर इथे इंद्रा विचार करते की नाही, मला आता जीव द्यावासा वाटतोय, मी हल्ली खूप हरली आहे, तर आता इथे मी किती सहन करू असा विचार तिच्या डोक्यामध्ये यायला लागतो आणि आपल्या मुलांच्या बाबतीत तिला ते सगळं सहन होत नाही. तेव्हा मग आता इथे मुक्ताला आणि सागरला तिच्या या बोलण्याचा खूपच धक्का बसतो. आणि मग आता मुक्ता म्हणते की मम्मी असं का बोलताय तुम्ही? तुम्ही नाही तर या घराचा खूप मोठा आधारस्तंभ जाईल हो. तुम्ही प्लीज असं बोलू नका, असं मरणाच्या गोष्टी करायच्या नाहीत तुम्ही, प्लीज असं काहीही बोलू नका मम्मी. तुम्ही आत्तापर्यंत आमच्या सगळ्यांच्या मागे अगदी खंबीरपणे उभ्या राहिलात, तुम्हाला बघून आम्ही नेहमी धीट होतो, कारण तुम्ही पहाड्यासारखे आहात आणि पहाडासारख्या व्यक्ती अशा खचत नाहीत. तुम्ही सगळ्या संकटांना तोंड देता, अगदी सगळ्या, मग सगळं व्यवस्थित करता. या गोष्टीला तुम्ही अजिबात घाबरू नका, नक्कीच सगळं व्यवस्थित होईल. आता अशी खचलेली इंद्रा पाहून सागर आणि मुक्ता पूर्णपणे आतून हलून गेलेले असतात. आता घराचा आधारस्तंभच असा वागतोय म्हणून त्यांनाही खूप भीती वाटू लागते. तेव्हा मग आता मुक्ता म्हणते की घाबरू नका, कधीच घाबरू नका, नक्कीच सगळं व्यवस्थित होईल. आपल्या कोमलशी लग्न करायला कोणीतरी मुलगा हा नक्कीच मनापासून तयार होईल, म्हणूनच मनातून तुम्ही आता अजिबात घाबरू नका. आणि काय मम्मी, आता असं हरलात तर कोमलच्या लग्नासाठी तुम्हाला कसं उभं राहावं लागेल? तुम्हाला मुलगी म्हणून, मुलीची आई म्हणून सगळीकडे मिरवायचं जे आहे असं म्हटल्यावर आता इंद्रा हसते, परंतु तिला टेन्शन हे असतंच. आता इथे मुक्ताला टेन्शन येतं की मम्मी अशा बोलल्यात, मी काय करू, कशा प्रकारे आता हे सगळं प्रकरण सॉर्ट आउट करू.
ही लग्नाची गोष्ट आहे, साधी सोपी गोष्ट नाही आणि या लग्नाच्या बाजारामध्ये खूप काही गोष्टी घडतात. मीही याच्यात होरपळून निघाले, परंतु सागर आणि मम्मींचं कुटुंब मला मिळालं आणि याच्यामुळे मी धन्य पावले. परंतु हे परमेश्वरा स्वामी, मी नेमकी काय करू असा प्रश्न तिला पडलेला असतो. आता काय करायचा हा प्रश्न तिच्यासमोर येतो, म्हणूनच ती खूप टेन्शनमध्ये असते. आता मुक्ता विचार करते की नाही, मला नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. आता कोमलची टेस्ट तर पहिले करून घेते मी, परंतु सगळं व्यवस्थित पुढे बघितलं पाहिजे. आता इथे कोमललाही या सगळ्याचा खूपच त्रास होत असतो. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता आंघोळ वगैरे करते आणि बाहेर येते. तेव्हा आता मुक्ता आंघोळ करून झाल्यानंतर इंद्रा देवाजवळ दिवा ठेवत असते. त्यावेळेला आता तुळशीजवळ मुक्ता दिवा ठेवायला जाणार तेव्हा मुक्ता आल्यावर तिच्याकडे इंद्रा तो दिवा देते आणि म्हणते की मुक्ता पोरी, हा घे दिवा आणि देवाजवळ लाव. हा दिवा कधीच विझता कामा नये. जोपर्यंत हा दिवा आहे तोपर्यंत मला विश्वास आहे की काही झालं तरीही माझी देवी एकविरा माझ्यावर प्रसन्न आहे आणि हा दिवा तू लाव की माझ्या कोमलचं सगळं व्यवस्थित होईल, मला विश्वास आहे. आणि म्हणूनच एकविरा आईला हा तू कौल लाव तुझ्या हाताने. मुक्ता म्हणते की मम्मी काळजी करू नका, सगळं नीट होईल. आणि त्यांचं बोलणं सुरू असताना सावनीमध्येच उंबरट्यावर तेल सांडते. तेव्हा ती मुक्ता चालत चालत आता पुढे चालत असते. तेव्हा आता सागर तेवढ्यातच फ्रेश होऊन बाहेर पडतो. मुक्ताचा पाय त्या तेलावर जाऊन घसरणार तेवढ्यातच आता सागर हा मुक्ताचा हात धरतो आणि मुक्ताला धरतो. मुक्ताचा पाय घसरणार तेवढ्यात तो धरून तिला वाचवतो. इंद्रा खूप घाबरते आणि सावनीचा पुन्हा इथे आता पचका झालेला असतो. सागरला समोर बघून मुक्ता खूपच खुश होते. तेव्हा सागर म्हणतो की मुक्ता काय करताय काय? आणि मुक्ता सागर एकमेकांच्या पुन्हा प्रेमात पडतात आणि एकमेकांच्या डोळ्यात आता बघतच राहतात. आता इंद्रा म्हणते की मी घाबरले, मला वाटलं आणखी काही आता चुकीचं घडणार तर नाही ना? तेव्हा मुक्ता म्हणते की मम्मी तुम्ही अजिबात काळजी करू नका, माझ्यासोबत जोपर्यंत सागर आहेत ना आणि आम्ही एकत्र आहोत तोपर्यंत काही चुकीचं घडू देणार नाही मी. आणि हे पाहून मुक्ताचं आणि सागरचं प्रेम पाहून इंद्राला तर खूप आनंद होतो की माझ्या लेकाच्या आयुष्यात तर आनंद आता आहेच. आणि कोमलला हे पाहून खूप बरं वाटतं. नंतर आता सगळे देवीला हात जोडतात. तेव्हा मिहीर घरी येतो आणि घरी आल्यावर सगळं अगदी शांततेचं वातावरण असतं. तो म्हणतो की काय चालू आहे, इतका सन्नाटा क्यू आहे बाई? अरे दादूस, तू मला तर काल काही सांगितलंच नाही. मी तुला फोन करत होतो परंतु तू फोन माझा उचलला नाही. काय झालंय, आपली नवरी मुलगी कुठे गेली, लग्नाचं काय झालं? तेव्हा असा प्रश्न त्याने विचारल्यावर सागर गप्प बसतो आणि सागरलाही त्या गोष्टीचा आठवून खूप राग येत असतो. आणि मग हे सगळे विचारत असताना इंद्रा पुन्हा त्याला बघत रडत असते. तेव्हा मिहीर येतो आणि म्हणतो की काय झालंय, का रडतेस तू मावशी, असं का झालंय? तेव्हा मग तोही घाबरतो. आता इंद्रा म्हणते की मिहीर, खूप चुकीचं घडून गेलं रे बाबा. तेव्हा तो म्हणतो की मला कोणी सांगणार आहे का, मुक्तावाहिनी काय झालं, दादूस काय झालं सांग ना प्लीज. तेव्हा मग आता इथे ती रडते आणि मग ते म्हणतो की आपल्या कोमलचं लग्न मोडलं गेलंय, तिला फिटचा त्रास झाला म्हणून नवऱ्या मुलगाने नकार दिला. आता हे ऐकल्यावर मिहीरलाही धक्का बसतो. तो म्हणतो की हे काय नवीन, असं तर कधीच झालं नाही. तेव्हा मग आता इथे इंद्रा रडत असताना तो म्हणतो की मावशी हे बघ, रडू नको, सगळं व्यवस्थित होईल, तू मला इतक्या मोठ्या टेन्शनमधून बाहेर काढलं आणि मावशी तू इतका मोठा धीर दिलास मला लग्नाबद्दल, आणि तू का खचून गेलीस, तू अजिबात असं काही करू नको, लग्नाबद्दल तर घाबरायचंच नाही, अगं नक्कीच काहीतरी होईल. आता कोमललाही या सगळ्याचं खूप दुःख होत असतं. आणि मग मिहीर हा ती आतमध्ये रूममध्ये निघून गेल्यानंतर तिच्याशी बोलायला जातो. आणि मग आता मिहीर हा म्हणतो की कोमल अगं काय झालं, असं का रडतेस तू, अगं तू तर खूप स्मार्ट मुलगी आहेस, अजिबात घाबरू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि देवी कृपेने एकविरेवर तुझा पूर्ण विश्वास आहे ना, ती सगळं काही व्यवस्थित करेल, घाबरू नकोस. आता कोमल ही म्हणते की नाही, हे असं कसं झालं माझ्यासोबत, असं घडायला नको हवं होतं. तेव्हा मग मिहीर तिचं टेन्शन खूप कमी करतो. तो म्हणतो की हे बघ, तुझ्या आयुष्यात अजून कोणीतरी आलेले नाही, परंतु मी माझं प्रेम गमावलंय, तरी तुझ्यासोबत आनंदाने बोलत आहेच ना. असंच असतं आयुष्य, आपल्याला एकट्याला कधी जगावं लागतं तर कोणी सोबत असतं, परंतु तुझं तसं नाही, काळजी करू नको, कारण तू टेन्शनमध्ये असली तर मावशी पण त्याच विचार करत राहणार. आणि ते मिहीर आणि कोमलमध्ये खूपच चांगलं संभाषण झालेलं असतं. आणि कोमलला देखील कोमलचा भोळेपणा जो असतो तो मिहीरला खूपच भावतो. आणि मग ती म्हणते की माझं काही चुकलं तर नाही ना, चुकीचं तर नाही ना घडणार. तेव्हा तो म्हणतो की अजिबात नाही, कारण तू खूप चांगली मुलगी आहेस. आणि तिच्या डोक्यावरून तो हात फिरवतो आणि हे सगळं जेव्हा तो करतो तेव्हा आता मिहीरने जो दिलेला आधार असतो तो कोमलला खूप हवाहवासा वाटू लागतो. त्यावर आता मिहीर बाहेर येतो आणि सगळ्यांना सांगतो की काळजी करण्याचं काहीही कारण नाही, अजिबात घाबरू नका. इंद्रा म्हणते की तसं नाही, हे लग्न आहे आणि ते ठरवून करतात वेगळं आणि लव्ह मॅरेज वेगळं, ठरवताना सगळीकडे चौकशी केली जाते. आता जे आलेलं स्थळ होतं ते सगळीकडे सांगतील की या मुलीला फिट येते, तिची तब्येत ठीक नाही, तेव्हा मग तिचा संसार कसा करेल, मग तिच्याशी कोण लग्न करणार. तेव्हा मिहीर म्हणतो की घाबरू नकोस मावशी, मी करीन लग्न, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, मी कोमलशी लग्न करायला तयार आहे. असं म्हटल्यावर आता सगळ्यांना धक्का बसतो. मिहीर म्हणतो की हे खरंच बोलतोय, मी मस्करी करत नाहीये, मी समोरून विचारत आहे दादूस, वहिनी आणि मावशी, कोमल तुझंसुद्धा जर मी मत विचारतोय, मी भाग्यवान असेल की कोमलसारखी मुलगी मला मिळाली तर. आता हे ऐकल्यावर इंद्रा तर खूप खुश झालेली असते, परंतु आता सागर या सगळ्याचा विचार करतो, कारण मिहीरने अगदी अचानक मोठा धक्का कोळी कुटुंबाला दिलेला असतो की तो लग्नाला तयार आहे. आता सागर त्याच्याकडे बघतच राहतो. मिहीर म्हणतो की दादूस हे बघ, हे कुटुंब माझं आहे आणि हे बघ मला माहिती आहे की हे कुटुंब कसं आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाचा विचार करण्यापेक्षा दुसरं स्थळ आपल्या कोमलला येईल, लग्न करेल किंवा कोणी अफवा पसरवेल, ह्या गोष्टी हव्यातच कशाला. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुमच्यावर देखील. आता प्रश्न तुमचा आहे, तुम्हाला काय करायचे आहे, म्हणूनच तुम्ही आता ठरवा, कारण मी लग्नाला परवानगी मागत आहे.
माझं कोमलशी लग्न होऊ शकतं का? आता हे तुम्ही पुढे ठरवा. आता असं म्हटल्यावर सगळेजण विचार करू लागतात. इंद्राला तर याचा खूपच आनंद झालेला असतो. मग आता इथे मिहीरने सगळ्यांना मोठा आनंदाचा धक्का दिल्यानंतर सागर व मुक्ता आता मिहीरचं लग्न कोमलसोबत लावून द्यायला तयार होणार का आणि नेमकं पुढे काय काय घडणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. आणि सावनीचा पचका अशा प्रकारे पुन्हा एकदा झालेला असतो, कारण मिहीरने खुद्द तिच्या सख्या भावाने कोमलला लग्नासाठी विचारलेले असते. देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणून मुक्ता आणि सागर पुन्हा एकदा जिंकलेले असतात आणि कोळी कुटुंब आता आनंदात असतं. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.